सोलापुरात आयोजित केलेल्या जी एच रायसोनी मेमोरियल चषक आंतरराष्ट्रीय गुणांकन जलद बुद्धिबळ स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
सोलापुरातील राजस्व नगरमधील चैत्राली लॉन्स अँड बँक्वेट हॉलमध्ये जी एच रायसोनी यांच्या स्मरणार्थ जागतिक बुद्धिबळ संघटना, अखिल भारतीय बुद्धिबळ संघटना, महाराष्ट्र चेस असोसिएशन आणि सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मान्यतेनं G H Raisoni Sports and Cultural Foundation and Kalpana Prakash Welfare Foundation यांच्या वतीनं आणि चेस स्कूलच्या सहकार्यानं आयोजित पहिल्या जी एच रायसोनी जलद आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धेत महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, पॉंडिचेरी, तेलंगणा, तामिळनाडू, पश्चिम बंगाल, बिहार आदी राज्यांमधील शहाण्णव आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूंसह एकूण दोनशे ब्याण्णव खेळाडूंनी सहभाग नोंदवला. सोलापुरातील राजस्व नगरमधील चैत्राली लॉन्स अँड बँक्वेट हॉलमध्ये भारतातील नामवंत आणि मातब्बर खेळाडूंच्या सहभागामुळं स्पर्धेत आकर्षक लढती सोलापूरकरांना पाहायला मिळत आहेत. आंतरराष्ट्रीय master Sreejith Paul, candidate master Anish Gandhi, जर्मनीचा विजय विश्रुत, श्रीराज भोसले, ऋषिकेश कबनूरकर, इंद्रजित महिंद्रकर, मानस गायकवाड यांनी उत्कृष्ट खेळ करत विजयी सलामी दिली. तसंच पाच वर्षीय पुण्याचा अनिरुद्ध नगरकर, सांगलीचे अडुसष्ट वर्षीय ज्येष्ठ खेळाडू दिलीप कुलकर्णी आणि सोलापूरचा बिगर मानांकित खेळाडू प्रथमेश रेवतगाव, नांदेडचा नऊ वर्षीय शौर्य मुप्पण्णी यांनी आकर्षक खेळ करत लक्ष वेधून घेतलं. स्पर्धेचं उद्घाटन चैत्राली लॉन्स अँड बँक्वेट उद्योग समूहाचे मालक सतीश मुरुडकर आणि इंडियन मॉडेल स्कूलचे संस्थापक सचिव अमोल जोशी यांच्यातील प्रदर्शनीय लढतीनं झालं. यावेळी कल्पना प्रकाश वेलफेअर फाउंडेशनचे सचिव भूषण श्रीवास, सोलापूर डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे सचिव तथा आंतरराष्ट्रीय पंच सुमुख गायकवाड, महाराष्ट्र चेस असोसिएशनचे सहसचिव सतीश ठाकूर, व्यवस्थापकीय समितीचे अतुल कुलकर्णी, आंतरराष्ट्रीय पंच पवन राठी, फिडे मार्गदर्शक शशिकांत मक्तेदार, राष्ट्रीय पंच संतोष पाटील आदी उपस्थित होते. याप्रसंगी अमोल जोशी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रीय पंच संतोष पाटील यांनी तर प्रास्ताविक संघटनेचे सचिव सुमुख गायकवाड यांनी केलं. स्पर्धेत प्रमुख पंच पवन राठी यांच्यासह वरिष्ठ राष्ट्रीय पंच उदय वगरे, फिडे पंच अमित कुमार टेंभुर्णे, वरिष्ठ राष्ट्रीय पंच रोहिणी तुम्मा, सहाय्यक पंच गणेश मस्कले, विजय पंगुडवाले, भरत वडीशेरला, यश इंगळे, सुधीर वाघमारे हे काम पाहत आहेत.
खेळासाठी मोकळं सोडा, खेळ खेळू द्या त्यांना, कारण हे त्यांचं खेळण्याचं वय आहे. अभ्यास तर करतच राहतील.
अभ्यास होईल तो पुढे जाऊन. आणि आज शासन सुद्धा खेळाला खूप महत्त्व देत आहे आणि आपल्या पाल्यांना त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी आपण सपोर्ट केला पाहिजे. आज इथं जिंकलेले असतील, कोणी हारलेलं असेल, तर ह्या हार जीत ही खेळात होतच राहते. मोठमोठे लोक हारतात म्हणून ते जिद्द सोडत नाहीत आणि काम करत असताना त्यांचं ज्या योजना आहे त्या योजना खूप वेळा अपयश येतं, पण अपयशाने खचून न जाता तुम्ही जो पुढं तो संकल्प नेता त्यालाच खरं महत्वाचं आहे.